तुका म्हणे जपा. किती सोपं सांगितलं महाराज त्या ठिकाणी का काहीच नाही महाराज त्या ठिकाणी. नाम काळ वेळ नाम उच्चारिता नाही, हे लक्षात ठेवा. सरळ सांगितलंय. सोपे वर्म आम्हा सांगितले सोपे, काळ दिंडी हाती घेवनी नाचा, काळ दिंडी हाती घेवनी नाचा, समाधीचे सुख समाधीचे सुख त्या ठिकाणी ऐका, सोपं सांगितलं आहे का? सोपे हे साधन लाभे तो घरा. सगळ्यात सोपं साधन मला त्या ठिकाणी तुम्हाला मला साधू संतांनी सांगितलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणी ऐका, तुकोबारायांनी पाया पडून कधी मला हात जोडून अनेक अनेक प्रकाराने महाराज त्या ठिकाणी तुम्हाला मला सांगितलं. आणि एवढ्या साधू संतांनी महाराज त्या ठिकाणी जीवाने जीवाचं रान करून महाराज त्या ठिकाणी तुमच्या आमच्या उद्धारासाठी, तुमचा आमचा मृत्यू लोकातला महाराज त्या ठिकाणी फेरा चुकवण्यासाठी अनेक अनेक प्रकारे तुम्हाला मला जर सांगून जर तुम्ही आम्ही जर नाही जर ऐकलं तर ऐकण्यात महाराज सांगतात ऐका, हे जरी ऐकायला हे जरी ऐकायला आज पुन्हा पुन्हा पुनरपी जन्म पुनरपी मरणम. या ठिकाणी किती वेळा जन्म आहे, हा जो फेरा आहे तुमचा पुन्हा पुन्हा हा चालूच राहणार आहे. आणि हा फेरा चुकवण्यासाठी केवळ नामचिंतनच काय आहे, आधार आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा, सोपा मंत्र या ठिकाणी तुम्हाला आम्हाला सांगितलाय, तो नामचिंतनाचा तो मंत्र तुम्ही आम्ही जीवनामध्ये धारण केला पाहिजे, नामचिंतनाचा आधार घेतला पाहिजे. आणि इतर जर त्या ठिकाणी एका संसाराच्या जर व्यसनामध्ये महाराज त्या ठिकाणी संसारामध्ये महाराज अनेक अनेक ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जर रमलं तर नक्कीच तुमचा हानी आहे, हे लक्षात ठेवा. ज्याच्यावरती प्रेम तुम्ही आम्ही करता, धनानुभूम पशुवश्च गोष्टी धार्या ग्रहद्वारे जनस्मशाने, हे जे काही गोष्टी सांगितलेल्या आहेत शास्त्राने, याच्यावर जर प्रेम केलं नामावर न करता तर ऐका या गोष्टी कशा आहेत शेवटच्या क्षणाला ऐका. साथी है मित्रगंध के जल बिंदु पान तक, अर्धांगिनी बढ़ेगी केवल मकान तक. हाँ, परिवार के सब लोग चलेंगे स्मशान तक, बेटा भी हक निभाएगा तो अग्निदान तक. इससे तो आगे भजन ही ऐसा थी, हरि के भजन बिन अकेला रहेगा. रे मन है दो दिन का मेला रहेगा, कायम नसीब झमेला रहेगा. शेवटच्या साथी केवळ काय आहे? एक देवाचं नामचिंतन आहे. म्हणून संत सांगतात, आम्ही या संसाराचं अवलंबन केलं, संसार बघितला, देख लिया संसार हमने देख लिया, सब मतलब के यार हमने देख लिया. आज जिस जिसका विश्वास किया है, आज जिस जिसका विश्वास किया है, उसने हमें निराश किया है. सब मतलब के यार हमने देख लिया, देख लिया संसार हमने देख लिया. म्हणून या संसारामध्ये रमू नको, नामचिंतन घे. शेवटचं सांगेल, एका कवीने अतिशय सुंदर या ठिकाणी मार्मिक वाक्य लिहिले, लक्षात ठेवा. तुम्ही आम्ही येतो सुद्धा लाकडावर आणि जातो सुद्धा लाकडावरती. ऐका, आओ जगवासा बतलावूं ये तमाशा लकड़ी का, जीते लकड़ी मरते लकड़ी, सब लकड़ी लकड़ी का खेल. जब तो पैदा हुआ तो पलंग था लकड़ी का, जब चलना सीखा तो चलन गाड़ी भी थी लकड़ी की. मास्टर जी ने डर दिखलाया, वो डंडा भी था लकड़ी का.
ऐका, जब तेरी शादी भई तो बैलगाड़ी भी थी लकड़ी की, गई जवानी आया बुढ़ापा लेकर सहारा लकड़ी का, चिता रचा कर तुझे जलाया वो ढेर भी था लकड़ी का. म्हणून माणसाने या ठिकाणी पैशाच्या मदामध्ये रमता नामचिंतन तुम्ही आम्ही घेतलं पाहिजे. हे काय जीवनाचं सार आहे. म्हणून झालेली कीर्तनाची सेवा.